हॅलो, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. मी ज्योती आणि हे आमचे आहो. आम्ही चाललो यात्रेला. माझ्या दीदीच्या गावची यात्रा आहे, सो त्यामुळे आम्ही गावात. तिथे काय काय मजा होते हे मी तुम्हाला नक्की सांगेन. स्टे. आज क्लायमेट किती छान होतं ना, मस्त वाटतंय. रिकामी रस्ता. आम्ही असं 4-5च्या दरम्यान गेलो होतो. थोडं ऊन असल्यामुळे खूप कमी रश मिळत होते आणि वीक डे असल्यामुळे. अशा प्रकारे आमचा हा रस्ता 2 तासाचा होता. त्यानंतर फायनली आम्ही त्यांच्या गावात जाऊन पोचलो. इथे रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे हा रस्ता खूप खराब होता. पावसाळ्याच्या आधी यांना कवर करायचं होतं, त्यामुळे जरा फास्ट काम करत होते. मस्त आम्ही गाव हे नदीच्या त्या साईडला असल्यामुळे नदीवरतून जायला मस्त वाटतं. आणि हे ब्रिज केवढूसा आहे ना, छोटूसा. रात्रीची किती भीती वाटेल इथे असो. त्यानंतर ह्या गावात आम्ही एंटर केलं. यात्रा आहे पण ह्यांची दरवर्षी असल्यामुळे दुकानं वगैरे खूप कमी बसायला लागले. अशा प्रकारे आम्ही घरी गेलो आणि ही लाजत लाजत आम्हाला पाणी द्यायला लागली. ही दिदीची मुलगी आहे. मी व्हिडिओ करत होती म्हणून ही जरा लाजत होती. मग आम्हाला भाऊजींनी चहा पाणी विचारलं, पण आम्ही काही पित नव्हते. मग यात्रेची ही अशी सोय दाखवत होते. मग थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसलो आणि इतकं सुंदर जेवण होतं ना, मस्त. वाव, बघा किती छान वाटतंय. अशा प्रकारे आम्ही जेवून आमच्या घरी चाललो होतो. त्यांनी यात्रेमुळे जरा डेकोरेशन, लाईटिंग केली होती आणि रात्र मॅक्झिमम 8 वाजले होते, जास्त काही लेट नव्हता झाला. त्यामुळे आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा. Bye, thank you for watching. Bye.